मला अ, एक सुखद धक्का होता तो. जर आम्ही कुठली चुकीची गोष्ट केली असती, जो उठाव ज्याला गद्दार म्हटलं जाते किंवा काय, सो कॉल्ड what is, तर अ, कुठेतरी एक अ, वरती एक शक्ती असते ना, चुकीच्या गोष्टीला चुकीचंच रिबाउंड येतं. आम्हाला का बरं चुकीचं आलं नाही? आणि देवाला मॅनेज करता येत नाही हो. म्हणजे मी कोविड पॉझिटिव्ह झाल्यावर सुद्धा फोनवरनं मी ॲक्टिव्ह होते. सो हे कुठे होते त्यावेळेला? I don't think ten years is a experience count for voters. Voters काय बघतात, आमच्यासाठी काय केलं? पण जे टीका करतात त्यांच्याकडे कोण अगदी धु धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत का? मग त्यांनी पहिल्यांदा त्यांना पक पक्षातनं त्यांची हकालपट्टी करावी. त्यांचेही उमेदवार आहेत जे ईडी चे समन्स ज्यांना अ, बजावलेले ते, किंबहुना काही जण तर असे आहेत त्यांच्या पक्षातले जे जेल भोगून आलेले आहेत, बेलवर आहेत सध्या बाहेर. मग आरोप कुठला आरोप? त्या आरोपांना मी घाबरत नाही आणि अ, मला वाटतं त्यांना मला क्लेरिफिकेशन देण्याची गरज वाटते.
दक्षिण मुंबईच्या शिवसेनेच्या उमेदवार yamini jadhav माझ्याबरोबर आहेत. अ, प्रचाराचे दिवस आहेत, काही दिवसात आता अ, मतदान होणार आहे. काय माहोल आहे?
पहिल्यांदा तर Lokmatला नमस्कार, जय महाराष्ट्र. अ, माहोल खूप छान आहे आणि खूप छान प्रतिसाद अ, मिळतोय. अ, महिलांचा प्रतिसाद खूप उत् उत्स्फूर्तपणे त्या बाहेर येत आहेत आणि अ, मला छान वाटतंय प्रचार करायला.
या मतदारसंघातून जेव्हा तुम्हाला उमेदवारी मिळाल्याचं कळालं तेव्हा सगळ्यात पहिली भावना काय होती?
खरं तर आश्चर्य वाटलं मला. अ, एक सुखद धक्का होता तो, कारण अ, या क्यूमध्ये मी कुठेच नव्हते. अ, मी ऑलरेडी आमदार म्हणून काम करत आहे, त्यामुळे अ, महायुतीने निर्णय घेतला आणि मग निर्णय मला अ, त्यांचा आदेश आहे तो क- केलाच पाहिजे तो.
पण तो तुमची इच्छा होती, तुम्ही त्यासाठी काही मागितलं?
नाही, अजिबात अजिबात नाही, अजिबात नाही. माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण मी ऑलरेडी आमदार आहे. मला मिळालेलं आहे काही गोष्टी, तर मी का अपेक्षा करू? हां, that is different की त्यांनी अ, त्यांनी मला दिलंय, दिल्यानंतर ते स्वीकारून ते आव्हान मला दिलंय किंवा त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय तो विश्वास अ, पुढे घेऊनच जाणार मी. आणि महिला चांगल्या पद्धतीने अ, हे अ, जबाबदारी विश्वासाने पेलू शकते.
निश्चितच. आणि या अ, मतदारसंघासाठी भाजपला सुद्धा हे मतदारसंघ हवा होता, तर अ, आता जेव्हा ते तुमच्याकडे अ, उमेदवारी आलेली आहे तेव्हा भाजपकडून कसं सहकार्य मिळतंय?
खूप छान सहकार्य मिळतंय, जे अ, भाजपकडनं मिळतंय, शिवसेना तर आहेच, अ, रिपब्लिकन पक्षाकडनं मिळतंय, राष्ट्रवादीकडनं मिळतंय, त्याच्यानंतर मनसेकडनं मिळतंय. सगळ्याच पक्षाचे सगळेच कार्यकर्ते एकत्र झालेले आहेत आणि छान काम करतायत, छान प्रचार करतायत. आपापली जबाबदारी जी ज्याला ज्याला दिली आहे ती बरोबर पार पाडतायत.
इवन चर्चा अशी सुद्धा होती, अ, जेव्हा uddhav thackeray दिल्लीला भेटायला गेले होते अमित शहा आणि त्यांची भेट झाली होती, त्यानंतर चर्चा अशी होती की हा जो मतदारसंघ आहे तो मनसेला हवा आहे. तर या चर्चेत चर्चेत तथ्य होतं?
मला खरंच सांगू, मी त्या काळामध्ये टी व्ही बंद करून ठेवला होता. मी एरवी बातम्या बघते पण त्या काळात बघत नव्हते, कारण it's really depression type का सिच्युएशन होता आहे, म्हणून मी बघ बघत नव्हते. त्यामुळे कोण कुठे गेलं होतं, कोणाला देणार होते, हा एवढं मात्र नक्की आहे की मी सिटिंग एम एल ए आहे या विभागाची. दक्षिण लोकसभा मतदारसंघातला एक माझा विधानसभा मत मतदार क्षेत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मला जे काम करायचं आहे महायुतीच्या उमेदवारासाठी त्याची तयारी ऑलरेडी झाली होती.
पण आता तुम्ही म्हणालात की मी टीव्ही बंद करून ठेवतो, ते खरंच जेव्हा उमेदवारी जाहीर होत असते तेव्हा कुठल्याही आपण म्हणू शकतो की ज्याची शक्यता आहे, ज्याला उमेदवारी मिळू शकते, अशा सगळ्या किंवा कुठल्याही राजकारणासाठीचा तो काळ कसा असतो?
डिपेंड्स की तुम्ही कसं घेता त्या गोष्टीला. काही लोक टेन्स होतात, काही लोक, मी घाबरत नव्हते पण एक मनामध्ये मग आपल्या हा येईल की तो येईल उमेदवार हे असण्यापेक्षा महायुतीचा उमेदवार येणार आहे म्हणून टी व्ही बंद करा, ज्या दिवशी उमेदवार डिक्लेअर होणार आहे तो आपल्याला कळेल डिक्लेअर झाल्यावर, आणि काम तर आपण करतच आहोत. त्यामुळे टेन्स असं नाही आहे. एक छोटंसं टाईपचं डिप्रेशन प्रत्येकाला असायला हवं. तुम्ही काम करत अस भीती असायला हवी आणि ते कामाबाबतीत जर नसेल तर आपण का प्रभावी काम करू शकत नाही.
एक थोडी भीती असते.
ती तेवढीच होती आणि म्हणून टी व्ही न बघता न्यूट्रल राहून जो येणार त्याचं काम करणार, असं असं ते एक तो त्याच्या मागचा हेतू होता.
पण मग या काळामध्ये घरातलं वातावरण कसं असतं आणि इव्हन उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा कसं चित्र बरोबर बदलतं?
मुळात म्हणजे कुटुंब हे कुटुंब एका स्त्रीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलं नाही, मग त्याच्यामध्ये तिचे पती असतील, तिच्या तिची मुलं असतील, फॅमिलीत असणारे सगळेच मेंबर, तिची आई असेल, सासूबाई असतील, हे सगळे जर आपल्या पाठीशी उभे राहिले नाही तर कुठल्याच गोष्ट म्हणजे ऑफिसला जाणंसुद्धा शक्य नाही हो. राजकारणात येऊन काम करणं तर अजिबात शक्य नसतं. पण I am blessed की मला खूप छान कुटुंब आहे माझं आणि सगळ्यात मला सपोर्ट करते, सगळे अगदी कामाला लागलेले आहेत.
पण आता तुम्ही म्हणालात की अगदी ऑफिसला जाणं सुद्धा शक्य नाहीये जर का घरातल्यांचं सहकार्य नसेल तर. राजकारणातली स्त्री आम्हाला समोर फक्त तिची भाषणं दिसतात किंवा तिच्यावर होणाऱ्या टीका, त्यावरती देत असलेली उत्तरं इतकंच दिसतं. पण त्याच्या पलीकडे जेव्हा तुम्ही एक बाई आहात आणि तुम्ही राजकारणात आहात तर अनेक वेगवेगळी आव्हानं असतात जी लोकांसमोर येत नाही, त्याबद्दल काय सांगा?
खरं तर महिला या शब्दाचाच अर्थ तो आहे की आव्हानं पेलणारे, आणि ती जरी ती राजकारणात नसेल, जरी ती सर्व्हिस करत नसेल, तरी घरात किती आव्हानं असतात तिला. सगळ्या आव्हानांना ती तोंड देत देत त्या घराचा एक स्तंभ बनून पुढे जातच असते ना. तोच एक्सपिरियन्स वापरायचा असतो. तुम्ही तुम्हाला बदलू नका, तुम्ही तुम्हाला अपडेट करा, तुम्ही तुम्हाला ग्रो करा.
बदलू नका. राजकारणात आल्यानं स्त्रीनं बदललं पाहिजे. तिची विचारधारा फारच तिने त्याला गाठीशी बांधून कुठेतरी कोपऱ्यात ठेवणं हे योग्य नाही. स्त्री ही नेहमी लढाऊ असते आणि तिनं कायम ज्या क्षेत्रात ती असेल त्या क्षेत्रात तिने लढाई समजूनच पुढे गेलं पाहिजे. टीकेला तर अजिबात तिने घाबरलं नाही पाहिजे, कारण स्वतःला आरशात उभं राहून स्वतःच्या नजरेत नजर टाकून बोलण्या इतपत तिनं काम करणं यो गरजेचं आहे आणि ती ज्याला करते त्यावेळेला तिला इतर टीकेंची गरज पडत नाही.
अ, आपण जेव्हा राजकारण आणि महिला याबद्दल बोलत असतो, माझ्या अगदी डोळ्यासमोर अ, तुमच्या घरातल्या सगळ्या अ, फॅमिलीचा पूर्ण फोटो आहे.
फॅमिलीचा
खूप माणसं दिसतायत, लहान लहान मुलं दिसतायत आणि जेव्हा तुम्ही म्हणालात की अ, प्रचारासाठीची धकाधक, घराच्या बाहेर पडणं, दिवसभर सभांमध्ये, रॅलीमध्ये असणं, तर ह्या सगळ्या माणसांना कसा वेळ देता येतोय, त्यांच्या त्यांच्याकडे कसं लक्ष देताय?
जगातली सगळ्यात उत्तम व्यवस्थापक ही महिला असते आणि म्हणून आहे ना तिने त्यातनं स्वतःला मॅनेज करायचं असतं. आता मुलं तर माझी प्रचाराच्या ह्याच्यात त्यांचा त्यांचा भाग निभावतात. सुना बिचाऱ्या त्यांना राजकारणापासून त्या लांब आहेत, त्यामुळे त्यांना फक्त एवढंच असतंय मम्मीनी खावं प्यावं नीट राहावं आणि सेहत का ख्याल रखे. नातोंड जो माझा वीक पॉईंट आहे ॲक्च्युली, तर जग आहे ना मोबाईलने खूप जवळ आणून ठेवलेलं आहे. सो मी प्रचार संपल्यानंतर ज्यावेळेला गाडीत बसते ना त्यावेळेला मी व्हिडिओ कॉल करते आणि माझा नातू आहे, एक सहा वर्षाचा आहे आणि एक नुकताच दोन वर्षाचा झालेला आहे. सो त्यांच्यावरनं व्हिडिओ कॉलवर बोलते and you will not believe की ते इतकं समजून घेतात की दादी is somewhere busy. So ते पण मला त्याच्यातनंच समजून घेऊन मला हाय बाय किसी पप्पी वगैरे देतात. So that is energy for me and I I am managing it and they are supporting me very nicely. छान वाटते मला, म्हणजे नातवंडांना खरं मिस करते आहे मी. तो खरंच माझं स्ट्रेंथ आहे ते. आणि इवन नातवंड कशाला, माझे पती yashwant jadhav साहेब, आम्ही दोघांना किती दिवसात भेटलोय नाही एकमेकांना, because ते एक धुरा सांभाळतायत, मी एक धुरा सांभाळते. This is for time being. So प्रत्येक गोष्ट ॲडजस्टमेंटशिवाय पुढे जात नसते. तडजोड ही तुम्हाला आयुष्यात केलीच पाहिजे. म्हणजे समजा आता एखाद्या दिवशी मी जेवण बनवलं असेल आणि फॅमिलीमध्ये एखाद्या त्या भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर सगळ्यांनी ओरड केली की भांडण होईल, बरोबर आहे. पण तेच जाऊ दे, आज झालं असेल का मम्मीकडनं आणि ती सगळ्यांनी गपचूप खाल्ली तर तडजोड करली तर स्मूथ जातं ना सगळं. तसं आहे सगळं, त्या मिठासारखं आहे. त्या मिठाला कोणी समजून घेतलं ना, ते कमी झालं किंवा जास्त झालं तरी शांत बसून आपण पुढे चाललो ना तर काहीच कठीण नसतं असं मला वाटतं.
आता हे झालं कुटुंबाचं. कुटुंबाला वेळ कसा देता? पण तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकताय का या काळात?
अ, स्वतःसाठी तसा वेळ काढत नाही मी, काढायला अ, नसतो खरा तर. मला जर वेळ मिळाला तर मी फोनवरनं का होईना लोकांची कामं करत असते. पण अ, मला दोन छंद आहेत.
हं.
एक तर अ, जेवण बनवण्याचा आणि मी चांगली अ, ग- ही आहे, अ, काय म्हणतात त्याला, कुक आहे, अ, सुगरण आहे. अ, आता बरेच काळ मी सोडलंय सोडलंय मी ते, पण स्टील मी किचनमध्ये गेले तर चांगलं काहीतरी बनवू शकेन.
यायला हवंय आम्ही एकदा.
अ, दुसरा माझा छंद आहे की मी कविता करते आणि व्हेरी सून माझा एक संग्रह मला काढायचा, एवढ्या कविता माझ्याकडे झालेल्या आहेत. सो तो माझा स्ट्रेस बस्टर आणखीन एक आहे की मला कधी स्ट्रेस वाटलं ना तर ज्याविषयी स्ट्रेस असतो किंवा मी लोकांना ऑब्झर्व करते. yashwant jadhav साहेब नेहमी म्हणतात, माणसानं नेहमी नाक, कान आणि डोळे हे उघडे ठेवावे आणि अ, तुम्ही आकलन करावं, आकलन ज्याला म्हणतो आपण. आणि आकलन करता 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 जर तुम्ही अ, कलाकार मनाचे असाल किंवा कवी असाल तर आपोआप तुमच्या मनात कविता बनत जाते. आणि ज्यावेळेला बनते ना त्याला जिथे असतो तिथे त्याची पटापट पटापट. आता किती सोपं झाले, पै वही पेन नको, आपल्या मोबाईलमध्ये टाईप करा, नंतर त्याच्या पुढचं कडवं कधी आठवेल तेव्हा टाईप करा. सो मी ते करते आणि मला आवडतं ते करायला. अ, बऱ्याच कविता कोविडवर पण केलेल्या आहेत. एक माझी कोविडची कविता इव्हनने फ्रेम बनवून लावलेली आहे. It was dedicated to Covid warriors, whether the survi survivors or the workers who work in Covid, doctors, nurses, अनेक संस्था, मंडळं, त्याच्यानंतर अ, प- प्रत्येक पक्षाची लोकं, कार्यकर्ते, ॲडमिनिस्ट्रेशन, जे काय जितके काम करत होते त्या सगळ्यांसाठी ती डेडिकेट आहे.
आ-
चतुर्थ श्रेणी कामगार ही कविता त्यांना डेडिकेट आहे.
आठवते चार दोन ओळी आठवताय?
अ, नाही मला आता आठवत, पण कोविडमध्ये अ, कोविड आला, ही महामारी होती, पण महामारीने काय वाईट केलं आणि काय चांगलं करून दिलं त्यातलं म्हणजे जे आईच्या जेवणा हाताच्या जेवणाची चव विसरली विसरले होते त्यांना आईचं जेवण जेवायला जिने लावलं तो कोरोना. टी व्हीवर सिरियल बघायला ज्या नेहमी हॅबिच्युअल काय म्हणतात त्या, ज्यांना सवय होती त्यांना बातम्या बघायला ज्यांना लावलं तो कोरोना. आईपासून बाळाला, बाळापासून बापाला दूर केलं तो कोरोना. गरीब आणि श्रीमंतीमधला दरी मिटून टाकलं तो कोरोना. सरकारी रुग्णालय आणि अ, खाजगी रुग्णालय याला एका स्तरावर आणून ठेवलं तो कोरोना. ज्याला स्वतःचं महत्त्व समजायला लावलं तो कोरोना. ज्याला आपल्या लोकांसाठी घायाळ व्हायला लावलं तो कोरोना.
असे बरेचसे त्याच्यामध्ये आस्पेक्ट्स आहेत. आणि काटकसर जे विसरून गेले होते त्यांना काटकसर करायला लावलं तो कोरोना.
हं.
घरात ज्यांना राहणं पसंत नव्हतं, नाक्यावर उभं राहणं पसंत होतं, त्यांना घरात राहायला शिकवलं तो कोरोना. अनेक जणींनी आपले अनेक छंद गृहिणी म्हणून दाबून ठेवले होते, ते सगळे छंद या कोरोनात बाहेर ज्यांनी काढलं, या काळामध्ये ज्यांनी काढलं तो कोरोना. असं छानपैकी को को कोविडवरची कविता कोरोना म्हणून नावाची कविता झालेली आहे. It is dedicated to Covid योद्धा.
पण मग तुम्ही तुमच्याबद्दल काय सांगाल? कुठली आव्हानं वाटली या काळामध्ये?
मला तसं आव्हान कुठलंच वाटत नाही, किंवा मानसिकताच माझी आहे लोकांची मदत करणं किंवा त्यांच्या त्यांची सेवा करणं, त्यामुळे मला आव्हानं कुठलीच वाटली नाही. मी काम करत राहते. यश येणं न येणं तुमच्या नशिबाचा भाग असतो, देवाचा आशीर्वाद असतो. आणि देवाचा आशीर्वाद तुम्हाला कधी मिळतो? जेव्हा लोकांची सेवा तुम्ही करता आणि ती सेवा त्यांना मिळाल्यानंतर त्यांच्याकडनं आपसुकच तुम्हाला आशीर्वाद दिले जातात हो. त्यामुळे आव्हानं नाही वाटली. आणि आव्हान म्हणाल तर प्रत्येक क्षण जगात जगात आव्हानच असतं, त्यामुळे आव्हानं पेलायला आवडतं मला.
बरं, आता तुमचा हा जो मतदारसंघ आहे जिथे रिडेव्हलपमेंटची कामं खूप होत आहेत आणि त्याबद्दलचं नेमकं विजन काय असणार?
खरं तर रिडेव्हलपमेंटची कामं खूप होत आहेत, पण खूप अर्धवट आहेत आणि लोक त्याच्यामध्ये भरडली जात आहेत. मी ऑलरेडी त्याच्यावर आमदार म्हणून काम करत आहे. कारण दक्षिण मध्य मुंबई दक्षिण मुंबई लोकसभा तुम्ही जर क्षेत्र पाहिलं तर त्याच्यामध्ये जुन्या मो मोडकळीला आलेल्या इमारती, सेज नॉन सेज, पुनर्रचित इमारती, पी एम जी पीच्या इमारती, एन टी सीच्या लँडवर जसं दिग्विजय मिलच्या लँडवर असणाऱ्या बैठ्या चाळी आहेत, इमारती आहेत, या सगळ्यांचाच प्रश्न आहे. आणि दहा बाय दहाच्या रूममध्ये एक कुटुंब ॲडजस्ट करत असतं. मग आपण ओरड करतो की अरे म मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार होते, पण तेच मराठा मराठी माणसांचा विचार करून लोकप्रतिनिधींनी पुढे येऊन त्यांच्या घरासाठी प्रयत्न केले, जे टर्म्स नॉर्म्स योजना याच्यात बसून तुम्ही जर काम केलं ना तर उत्तम घर आपण सर्वसामान्य लोकांनाही देऊ शकतो. त्याच्यावर भर माझा असतो आणि आहे आणि तो राहणार, की त्या लोकांना एक चांगलं घर देणं. अनेक योजना आल्यात, गृहनिर्माण धोरण त्याच्यात बदल घडवून लोकोपयोगी बदल घडवून आलेला आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये जे चुकीचं करतात त्यांना चाप लागणार आहे, तर त्याचा वापर करून आपल्याला चांगलं काम करता येईल. आणि माझा भर असेल क्लस्टर डेव्हलपमेंट, ज्याच्या ज्याची माझी मागणी आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटची चार हजार स्क्वेअर मीटरची जर मर्यादा थोडी कमी केली तर बरेच क्लस्टर डेव्हलपमेंटला चालना चालना मिळेल आणि प्रत्येकाला मुंबईतच मराठी माणूससुद्धा राहील. आणि मराठी माणूसच नाही तर मुंबईत जन्माला आलेला प्रत्येक माणूस हा मरा मराठी समजायला हरकत नाही, महाराष्ट्रीयन समजायला हरकत नाही, तो मुंबईच्या बाहेर जाणार नाही.
इथे या भागामध्ये एअर पोल्युशनचा सुद्धा प्रश्न मोठा आहे, पार्किंगचा सुद्धा प्रश्न मोठा आहे. वाहनतळं जी इकडची आहेत अ, अजूनही तितकीशी अद्ययावत अ, वाहनतळं नाही आहेत असं म्हटलं जातं. ह्या सगळ्यावरती काय करणार आहात?
फिरून तो गोल तिकडेच पॉइंटला येतो, कारण जर रिडेव्हलपमेंट सगळ्याची झाली तर रिडेव्हलपमेंट, आताची रिडेव्हलपमेंट पार्किंगपासून सगळं असतं. सो आपसुकच तो प्रश्न निकालात निघेल. राहिला प्रश्न प्रदूषणाचा, तर ऑफकोर्स मला मान्य करावं लागेल की प्रदूषणाचा स्तर हा खालावला होता, त्याची हवेचा गुण गुणांक हा खाली जात चालला होता. पण डीप क्लीन ड्राईव्हवर टीका केली लोकांनी, पण डीप क्लीन ड्राईव्हनी कितीतरी प्रदूषणाची पातळी, त्याचे गुणांक वा छान झालेला आहे. काही कालावधीसाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या बिल्डर्सना नोटीस पाठवल्या की तुम्ही टोटल काम बंद ठेवायचं तेवढ्या दिवसापुरतं. तेवढ्या तेवढ्यासुद्धा कालावधीमध्ये ह्या हवेचा गुणांक छान झाला आणि प्रदूषणाची पातळीसुद्धा कमी झालेली आहे. तर तो एक उपाय असू शकतो त्याच्यावर. आणि ऑफकोर्स ट्रॅफिक आहे तर अटल सेतू, त्याच्यानंतर कोस्टल रोड, हे सगळे कशासाठी आहेत? ट्रॅफिकवरचाच इलाज आहे तो. तर छान होतंय सगळं. डेव्हलप, विकास, सबका साथ सबका विकास स्लोगन घेऊन चाललोय आम्ही.
बरं, हा जो मतदारसंघ आहे ह्याच्यामध्ये तुमची लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही यंदाची लढत आहे. तर अ, तुमच्याकडे अ, धनुष्यबाण चिन्ह आहे आणि अरविंद सावंत यांच्याकडे मशाल चिन्ह आहे. तर या लढतीकडे सेम पक्षाचे दोन हे भाग आहेत असं आपण म्हणूया, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
शिवसेनेला जन्मालाच घातलं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी, आणि त्यावेळेला चिन्ह निश्चित झाले. हे चिन्ह कोणी निश्चित केलं होतं? साहेबांनी निश्चित केलं होतं. आणि ते जर आम्ही कुठली चुकीची गोष्ट केली असती, जो उठाव ज्याला गद्दार म्हटलं जातं किंवा काय सो कॉल्ड what is, तर कुठेतरी एक वरती एक शक्ती असते ना, चुकीच्या गोष्टीला चुकीचंच रिबाउंड येतं. आम्हाला का बरं चुकीचं आलं नाही? आणि देवाला मॅनेज करता येत नाही हो. देवाने आम्हाला न्याय दिला, आम्ही बरोबर होतो, आमचं बंड बरोबर होतं. त्यामुळे धनुष्यबाण आमच्याकडे, बाकी समोरच्यांच्यावर मला कमेंट करण्याची गरज वाटत नाही.
पण तुमच्या विरुद्ध जे आहेत ते विद्यमान खासदार आहेत, तर त्यांची जी दोन टर्म आहे आणि त्यातला जो अनुभव आहे ते कुठेतरी अ,
अनुभव म्हणजे नेमकं काय? तुमचा तुमचं शिक्षण म्हणजे अनुभव असतो, तुमचं बोलणं किंवा तुम्ही फाडफाड इंग्लिश बोलणं किंवा तुम्ही ग्रंथांचे दख दाखले देणं म्हणजे अनुभव नसतो. अनुभवासाठी तुम्हाला लोकांमध्ये जाणं गरजेचं असतं. आणि हे जे कोण त्यांना लोक मिस मिस्टर इंडिया म्हणतात, ते स्वतःला आपला माणूस म्हणून म्हणून घेतात आणि ते त्याच्यात छान पारंगत आहेत की ते आपला माणूस भासवतात. पण आपला माणूस पोचला का? आज मी आत्ता दारुखाना माझा विभाग आहे जो केंद्र शासनाच्या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अखत्यारीत येतो. आपण जाऊन एक राऊंड करून बघा काय का लोक त्या लोकांसाठी काहीच केलं गेलं नाही. आज त्यांच्याकडे वोटिंग राईट्स आहे, म्हणजे त्यांच्याकडे वोटिंग कार्ड आहे, म्हणजे ते नागरिक झाले की नाही त्या त्या विभागाचे आणि ह्या देशाचे आणि महाराष्ट्राचे आणि मुंबईचे आणि भायखळ्याचे. मग त्यांच्यासाठी आत्तापर्यंत काय केलं गेलं? काहीच केलं गेलं नाही. इतर अनेक गोष्टी आहेत. रिडेव्हलपमेंट का म्हाडाकडे कुठल्या मिटिंग घेतल्या गेल्या नाही? तर मग नेमकं अनुभव म्हणजे कुठला अनुभव? सभागृहात चांगली भाषणं करणं, प्रभावी भाषणं करणं म्हणजे अनुभव नाही आहे. त्या लोकांच्या समस्यांचं ची जाण ही काळजापासून असणं गरजेचं आहे, बेंबीच्या देठापासून असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं त्यालाच अनुभव म्हणतात.
अ, आता हा जो मतदारसंघ आहे ज्याच्यामध्ये मराठी, गुजराती आणि मुस्लिम या अ, सगळ्या अ, समाजातल्या लोकांची मतंही निर्णायक आहेत. त्यातलं मुस्लिम मतं अ, बहुसंख्येने आहेत आणि जाणकारांचं असं म्हणणं आहे की ही जी निर्णायक मुस्लिम मतं आहेत ती उद्धव ठाकरेंच्या बाजूने किंवा त्यांच्या गटाच्या बाजूने जास्त आहे, असं तुम्हाला वाटतं का? आता तुम्ही जेवढा प्रचारामध्ये फिरताय.
नाही, मला असं वाटत नाही आहे, कारण आत्ताचा मतदार हा सुज्ञ आहे. पूर्वी होतं की काँग्रेस म्हटलं की मुस्लिम मतदान तिकडे जायचं, पण आता मुस्लिम मतदार सुद्धा किंबहुना मतदारच हा खूप सुज्ञ झालेला आहे. त्याला बातम्यातनं रोजच्या लोकांना, आता एखादा लोकप्रतिनिधी रस्त्यावर फिरतोय, लोकांची कामं करतोय, आरोग्याच्या याच्यामध्ये लोकांना मदत करतोय. अहो, कोविडमध्ये दिसले का खासदार कुठे तुम्हाला? आणि आम्ही कोविडमध्ये रस्त्यावर फिरत होतो, जे शिवसैनिक होते सगळे, मग तिकडे असणाऱ्या शिवसैनिकांना पण सलाम आहे हो, कारण मी काही बैमान नाही आहे आणि त्यांनी जे केलेलं आहे त्याच्यासाठी सलाम आहे. पण हे फिरत होते का स्वतः? कधी दिसले का तुम्हाला लोकांची मदत करताना? जे आम्ही फिरत होतो, म्हणजे खास मी माझी स्तुती करायचं म्हणून सांगत नाही आहे, पण एक मी अभियान राबवलं होतं की लोक मास्क रोज आपण सांगत असताना सुद्धा लावत नव्हते. मी पूर्ण भायखळावर स्वतः फिरून लोकांना माझी टीम घेऊन मी लोकांना तोंडाला ज्यांच्या नव्हते त्यांना मास्क लावले. त्या दिवशी मी कोविड पॉझिटिव्ह झाले. मी नाही विचार केला मी कोविड पॉझिटिव्ह होईन आणि मी व्हिडिओ कॉन्फरन्स घेत बसले नाही, तर लोकांमध्ये जाऊन लोकांना काय हवं, त्यांना त्यांचे त्यांची म्हणजे मी कोविड पॉझिटिव्ह झाल्यावर सुद्धा फोनवरनं मी ॲक्टिव्ह होते. सो हे कुठे होते त्यावेळेला? एकाने तरी सांगावं की आमचा आमची मदत त्यांनी केली आहे. उगाचच आपले ते खासदार आहेत म्हणून दहा वर्ष खासदार आहेत आणि I don't think ten years is a experience count for voters. Voters काय बघतात, आमच्यासाठी काय केलं हे पाहतात.
म्हणजे ही मुस्लिम मतं विभागली जाण्याची शक्यता किंवा त्याने निर्णायक काही.
बघा बघा विभागली तर सगळी जातील, पण याचा अर्थ असा नाही आहे की काही लोक अज्ञानात असतात, ती करतील मतदान, पण सुज्ञ लोकांचा स संख्या जास्त आहे आणि ते काम तुमचं तुमच्या अंतर्गत काय होतंय हे थोड्या दिवसासाठी चघळायला त्यांना बरं वाटतं, पब्लिकला किंवा मतदारांना किंवा लोकांना, जनतेला. पण कालांतराने त्यांच्या लक्षात येतं काम कोण करतंय, फील्डवर कोण दिसतंय, आणि ते मॅटर करतो, मॅटर करतं. आणि हंड्रेड पर्सेंट ते ते मतदान मला नक्की करणार, माझ्यावर खूप प्रेम करतात.
मी आत्ता सुद्धा जेव्हा इथे आले तुमच्याशी बोलण्यासाठी तेव्हा मला तुमचं शेड्यूल किती दिवसभरातलं व्यस्त आहे कळलं. तर कसं कसं नियोजन करताय सध्या?
ज्याला आपण उमेदवार असतो ना त्यावेळेला आपल्याला ट्रान्समध्ये जाण्याची गरज असते. तो ट्रान्स तुम्ही ज्यावेळेला ॲक्सेप्ट करता, ॲब्झॉर्ब करता ना, त्यावेळेला तुम्हाला ना भूक ना ताण ना ऊन काही कळत नाही, काही कळत नाही, ना झोप मिळते ते काही कळत नाही. वीस मे हा महत्त्वाचा दिवस आहे आणि तो माझ्यासाठी एक ती लढाई आहे. त्यामुळे मी दैनंदिनी आपोआप मॅनेज होते, छान मॅनेज होते, काहीच त्याच्याबद्दल वाटत नाही आहे.
बरं, आता मगाशी आपण एक महिला आणि राजकारणी याबद्दल बोलत होतो. आव्हानांबद्दल तुम्ही म्हणालात की तसे बघायला गेले तर काही फार आव्हानं नाहीत, पण टीका मात्र सातत्याने तुमच्यावर होत असते. म्हणजे आता सुद्धा ही उमेदवारी जेव्हा मिळाली त्यानंतर सुद्धा टीका झाली की ईडी आणि इन्कम टॅक्सच्या नोटिशीच्या बचावासाठी ही उमेदवारी दिली गेली. तर याला काय तुम्ही उत्तर द्याल?
मला वाटतं ज्यांनी टीका केली आहे त्यांनी खरंच एकदा आरशात उभं राहून पाहावं की आपण कोणाबद्दल बोलतोय. आणि मग ज्यावेळेला आपण बोलतो ना, एक बोट आपण लोकांकडे करतो तर तीन बोटं आपल्याकडे असतात. पहिली गोष्ट, माझ्यावर कुठलाही ते आरोप करतात, आरोप म्हणजे मी गुन्हेगार सिद्ध झालेली नाही आहे आणि माझ्या बाबतीत जे काय आहे ते मी निवडणूक आयोगाला प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेलं आहे. जे काय आहे त्याच्यामध्ये मी संबंधित एजन्सीकडे मी अपीलमध्ये गेलेली आहे. एजन्सीचा निर्णय मला मान्य असणार आहे. पण जे टीका करतात त्यांच्याकडे कोण अगदी धु धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत का? मग त्यांनी पहिल्यांदा त्यांना पक्षातनं त्यांची हकालपट्टी करावी. त्यांचेही उमेदवार आहेत जे ईडी चे समन्स ज्यांना बजावलेले ते, किंबहुना काही जण तर असे आहेत त्यांच्या पक्षातले जे जेल भोगून आलेले आहेत, बेलवर आहेत सध्या बाहेर. आणि ज्या उमेदवाराला हे किती तीस चाळीस पक्ष एकत्र होऊन ज्या उमेदवाराकडे या देशाचा, महान देशाचा पंतप्रधान म्हणून पाहतायत, ते स्वतः बेलवर बाहेर आहेत. मग आरोप कुठला आरोप? त्या आरोपांना तुम्ही नजरअंदाज करून पुढे चालताय का? त्या आरोपांना मी घाबरत नाही आणि मला वाटतं त्यांना मला क्लेरिफिकेशन देण्याची गरज वाटत नाही.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी इतकं सविस्तर बोललात त्याबद्दल. आणि
धन्यवाद, आपण मला संधी दिलीत Lokmatने की माझी मतं मांडण्याचं. धन्यवाद.
कशी वाटली मुलाखत आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. तुमची मतं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.